आज आम्ही निघालो आहे, श्रावणी सोमवार आहे आणि जातेगावला मोठा महादेव पिनाकेश्वर महादेव मंदिर. भांडसाहेब आहेत, ताई आहेत, मीरा आहे, या दुसऱ्या ताई आहे, भाऊ आहेत. तर काय म्हणता भाऊ? बम बम बोले, हर हर महादेव,
बम बम भोले, हर हर महादेव.
आम्ही आता मोठ्या महादेवाला चाललेलो आहोत आणि आता मोठ्या महादेवाला जाताना मनमाडच्या पुढे नागापूर या ठिकाणी थांबलेलो आहोत. बरोबर भाऊ आहेत, इकडे ताई आहे. आणि बघा नागापूर या ठिकाणचं हे देवस्थान, छान छान वडाची झाडं आहेत आणि खूप मस्त या ठिकाणी यात्रा वगैरे भरलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, मागच्या कॅमेऱ्याने दाखव. हे बघा, श्रावणी तिसरा सोमवार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहे या ठिकाणी. आणि आम्ही आता दर्शन घेणार आहोत. खूपच छान आहे बघा, सर्व एकदम छान छान झाडांची सावली आहे आणि इथे दत्त मंदिर देखील आहे. बम बम बोले शिव भगवान, खूपच छान मंदिर.
रामचंद्रपुरी जी,
बम बम बोले महाराजी.
वो गुरुजी है नहीं अभी वहाँ पे गुजरात जी, रामेंद्रपुरी जी.
आता आम्ही दत्त मंदिराकडे आलेलो आहोत. नागापूर येथील दत्त मंदिर. गुरुदेव दत्त. रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे भाविकांसाठी खिचडी वाटप आणि भंडारा देखील या ठिकाणी आहे. आणि नागापूर येथील हेच मोठं मंदिर आहे महादेवाचं, शिव भगवान. लवकरच त्या ठिकाणी दर्शन करणार आहोत आम्ही.
घनदाट असे चिंचेचे झाड आणि वडाचा वृक्ष आणि खूप छान गारगार सावली आणि या सावलीमध्ये छानपैकी अन्नदानाचा प्रसादाचा कार्यक्रम चाललेला आहे. अतिशय सुंदर असं छान छान या ठिकाणचं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. इकडे दत्त मंदिर आहे आणि आपण जर का बघितलं सध्या पावसाळा आहे, त्यामुळे इतकी हिरवगार झालेलं आहे सर्वीकडे. आणि वडाचे मोठे मोठे वृक्ष आहे, चिंचाचे झाडं आहे, पिंपळाचं झाड आहे आणि या ठिकाणी लग्न कार्य देखील होतात उन्हाळ्यामध्ये, लग्न सीझनमध्ये. खूपच छान असं हे नागापूर येथील शिव भगवान यांचं मंदिर मनमाडपासून अवघ्या पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे. बम बम भोले.
तिकडे आज जात आहे ना,
हं?
तिकडे पण जाता येईल आता.
हं. धरून ठेवा आपल्या. श्रावणी सोमवार आणि मग महादेवाला पाणी देखील आमच्याबरोबर आलेल्या सर्वांनी वाहिलेलं आहे आणि मी देखील महादेवाला पाणी वाहत आहे. हर हर महादेव. निघालो आहोत मोठ्या महादेवाला जाते गावला, परंतु देवाच्या मनामध्ये अजून महादेवाला आम्हाला नवीन भेटायचं होतं आणि छान छान दर्शन घेतलेलं आहे. लय भारी. जाताना रस्त्यात थांबलेलो आहे आणि नागेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. तीर्थ पाणी वाहिलेलं आहे देवाला आणि नागेश्वर महादेवाचं दर्शन आम्ही आता घेणार आहोत. या ठिकाणी सत्यनारायण होते, अनेकांचे नवस पूर्ण झालेले होते आणि माझी भाच्याची मिसेस म्हणजे माझी सूनबाई म्हणावं लागेल देखील येणार होती. आनंद झाला कारण तीर्थाला घेऊन येणार होती. नऊ दहा महिन्याची तीर्था छान छान गोड गोड गोडस अशी छान छान आणि भेट होणार होती, त्यामुळे मनामध्ये खूप खूप छान वाटत होते. लहान बाळ बघितलं की खूप आनंद होतो आणि दर्शन आता घेतोय आम्ही महादेवाचं, नागेश्वर महादेवाचं. खूप गर्दी आहे भरपूर. आपण देखील दर्शन या ठिकाणी घेऊ शकता. हर हर महादेव बम बम बोले, हर हर महादेव बम बम बोले.
हर हर महादेव, हर हर महादेव, बम बम भोले, बम बम भोले. आणि खूप छान असं मस्तपैकी नागेश्वर महादेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि मस्तपैकी या ठिकाणी सत्यनारायण पूजा होती, प्रसाद घेतलेला आहे, पाया पडलेलो आहे आणि आमचे नातेवाईक भेटायला आलेले आहे, त्यांना भेटलेलो आहे. आणि त्याचप्रमाणे मग अकरा वाजलेले होते आणि या ठिकाणी छानपैकी आम्ही मग या ठिकाणी फराळ केलेला आहे. आणि साबुदाणा, साबुदाणा वडे, चक्की, केळी, खूप भारी मस्त मस्त आमचं फरसाण झालेलं आहे. आणि या ठिकाणी गरमागरम वडे देखील भेटलेले आहे. भाऊ, कसं झालं फराळ?
छान झाला, एकदम सुंदर.
हो. आणि भानसाहेब आणि माझा तर एकदम म्हणजे पोळ्या वगैरे खाऊन आमचा उपास होता. भाऊंनी पिठलं आणलेलं होतं, कोरडं कोरडं पिठलं होतं, कोरडं पिठलं लय भारी होतं एकदम छान छान. प- कोबीची भाजी आणि बाजरीची भाकर बी होती, पोळ्या वगैरे एकदम छान झालं आमचं जेवण वगैरे. आणि आता पुढे जाणार आहे आम्ही आता मोठ्या महादेवाला. या ठिकाणी नागापूरला आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि अगोदर पोटोबा केलेला आहे आणि आता नंतर विठोबा करणार आहे. म्हणजे <laughs> कारण पोटात पडलं तरच वर आम्हाला तीन किलोमीटर डोंगरवर चढायचं आहे. जातेगाव येथील पिनाकेश्वर मंदिर लवकरच जाऊ. थोडंसं मागचं दृश्य दाखवतो मी. या ठिकाणी भरपूर गर्दी आहे दर्शनाची नागापूर. आणि माझ्या भाच्याची मिसेस आलेली आहे आणि नात आलेली आहे नऊ दहा महिन्याची. छान छान मीराने तिला घेतलेलं आहे जवळ आणि खूप आनंद झालेला आहे. आणि माझ्या नातीचे मामा देखील आलेले आहे. मग त्यांनी आमचा फोटो काढला आणि खूप छान छान मग आम्ही या ठिकाणाहून निरोप घेत निघालेलो आहे मोठ्या महादेवाकडे. पुढचा व्हिडिओ नक्की बघा. नागेश्वर महादेवाचं छान छान दर्शन आणि मग मीरा आणि मी मस्त फोटो घेतलेला आहे. आणि भाच्याचे लहान बाळ तीर्था, तीर्था नाव आहे तिचं, गोड गोड.